नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण नकोसं वाटतं, तर त्यावेळेस जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी असा चटपटीत आचारी पद्धतीने मेथांबा केला ना तर 2 चपाती तर जास्तच खाल. तर आज आपण मेथांबा करताना आचारी ज्या पद्धतीने एक स्पेशल असा मसाला तयार करतात ना, तो मसाला तयार करून भरपूर दिवस टिकणारा चटपटीत असा मेथांबा करणार आहोत. ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कैरीचा मेथांबा करण्यासाठी अर्धा तास तोतापुरी कैरी पाण्यामध्ये भिजवून घेऊन नंतर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे ती कोरडी करून घेतली. कैरीचा देठाकडील थोडासा भाग काढून कैरीची साल ही हलकीशी कडवट असल्यामुळे साल देखील आपण काढून घेणार आहोत. तोतापुरी कैरी ही जास्त आंबट नसते, त्यामुळे मेथांबा करण्यासाठी तोतापुरी कैरीचाच वापर करावा. मेथांबा करताना कधीही कैरी धुवून घेतल्यानंतर ती पूर्णपणे कोरडी करून घेतली ना तर मेथांबा देखील खूप दिवस असा टिकला जातो, अजिबात तो खराब होत नाही. एका कैरीची संपूर्ण साल काढून झाल्यानंतर आता आपण कैरीचे लांब सडक असे काप करून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कैरीचे काप करून घेऊ शकता. आता कैरीचे काप करताना खूप पातळसर न करता हलक्या जाडीचे आपण कैरीचे काप करून घेणार आहोत. आमच्या घरामध्ये तरी आचारी पद्धतीने हा केलेला मेथांबा आहे ना सर्वांना खूप असा आवडतो. माझ्या मुलीला चपातीला हा मेथांबा लावून दिला ना तर एक चपाती तर जास्तच खाते. जास्त खटाटोप न करता अवघ्या 10 मिनिटांमध्ये हा चटपटीत असा मेथांबा तयार होतो आणि ह्या मेथांबा करण्यासाठी मोजक्या साहित्याची आवश्यकता असते. तुम्हाला किती प्रमाणात मेथांबा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही कैरी घेऊ शकता. एकदा कैरीचे काप करून घेतले ना तर मेथांबा करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर अशा मध्यम जाडीचे मी कैरीचे काप करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये एक सिक्रेट असा मेथांबासाठी आपण आचारी ज्याप्रमाणे मसाला करतात ना त्याप्रमाणे करून घेणार आहोत. त्यासाठी 1.5 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा मी ह्या ठिकाणी जिरे घेतलेले आहेत. 8 मिरे घालून मध्यम आचेवरती आपण हलकसे परतून घेऊयात. खूप खमंग असे हे मसाले भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. कैरी किती घेतली ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. मसाले भाजून झाल्यानंतर संपूर्णपणे थंड करून मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. त्याच कढईमध्ये 3 पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल हे मेथांबा प्रिझर्वेटिव्ह म्हणजे खूप दिवस टिकण्यासाठी मदत करते, त्यामुळे मी या ठिकाणी तेलाचं प्रमाण जरा जास्तच ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर 1 चमचा राई, 1 चमचा मेथीदाणे टाकून हलकेसे परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे अर्धा चमचा हिंग घालून हलकंसं परतून झाल्यानंतर आता आपण तयार केलेले जे कैरीचे काप आहेत ना ते घालून ह्या फोडणीमध्ये 1 ते 2 मिनटं हलकेसे परतून घेणार आहोत.
मेथांबामध्ये मेथी दाणे घातल्यामुळेच मेथांबाला मेथांबा असे म्हटले जाते. सर्व जिन्नस कैरीला व्यवस्थित लागल्यानंतर आता 5 मिनिटांसाठी आपण फक्त या कढईवरती झाकण ठेवून घेऊयात, त्यामुळे कैरी हलकीशी मऊसर अशी होईल. एक वाफ काढून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम एक छोटा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, सुरुवातीला तयार केलेला आचारी पद्धतीने मेथांबा मसाला, चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, मेथांबा दिसायला किती सुंदर असा दिसत आहे ना. सर्व जिन्नस व्यवस्थित कैरीला लागल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण त्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊयात. मसाल्याचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे कमी होतो. एक वाफ काढून झाल्यानंतर आता ह्या ठिकाणी जवळपास 80% कैरी शिजलेली आहे. आता मेथांबा म्हटला ना त्यामध्ये गूळ तर आलाच पाहिजे. एक वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. कैरी किती आंबट आहे ना त्यानुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. साखरेपेक्षा गूळ घातल्यामुळे मेथांब्याला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते, परंतु तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ किंवा साखर कोणतंही जिन्नस वापरू शकता. गूळ जसा जसा गरम होतो ना तसा तसा तो वितळला जातो. आता कैरी किती घेतली ना त्यानुसार गुळाचं प्रमाण देखील थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर फक्त 5च मिनिटं आपण गुळामध्ये सर्व जिन्नस छानपैकी शिजवून घेऊयात, जेणेकरून सर्व जिन्नस हे व्यवस्थित एकत्रित होतील. तर अशा प्रकारे या ठिकाणी आचारी पद्धतीने चटपटीत असा मेथांबा तयार झालेला आहे. मेथांबा तयार झालेला का नाही ते कसं पाहावं? अशा प्रकारे मेथांब्याला शाईन आली किंवा चमच्यावरती मेथांबा घेतल्यानंतर तो कुठे देखील पसरत नसेल तर समजायचं या ठिकाणी मेथांबा तयार झालेला आहे. चकाकी पहा किती सुंदर अशी मेथांब्याला आलेली आहे ना. कोरड्या काचेच्या भरणीमध्ये मेथांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर भरून ठेवला ना तर फ्रीजमध्ये आरामात 2 महिने टिकला जातो. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट असा आचारी पद्धतीने मेथांबा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील हा मेथांबा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. फक्त मेथांबा भरताना पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला ना तर आरामात तो छान टिकला जातो. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.